बारामती तालुक्यात एक गोष्ट जनतेने सिद्ध केली. नेते जे होते त्यांचं दुकान चाललं नाही. सामान्य माणसं, लहान शेतकरी, कष्टकरी कामगार त्यांचं दुकान जोरात चाललं. त्यामुळे नवीन तरुणांची पिढी पुढे आली. या पिढीच्या मार्फत गावाचा विकास कसा होईल, प्रश्न कसे सुटतील यावर लक्ष देणे हे आम्हा लोकांची जबाबदारी राहील, असं शरद पवारांनी बारामती तालुक्यातील सांगवीमध्ये म्हटलंय.
पर्यावरणाचा एक कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार पाणी अस्वच्छ करण्याच्या संबंधीची स्थिती असेल तर त्याच्या बाबतीत सक्त कारवाई करायचा अधिकार केंद्र आणि राज्य सरकारला आहे. तुमचं पाणी इतकं खराब आहे की त्या पाण्यात हात सुद्धा घालताय. हात जर घातला तर काय होतंय तुम्हाला माहिती. आणि आज हे पाणी कसं नीट करून घेता येईल याचा आग्रह आम्ही केंद्र सरकार, राज्य सरकारकडे करू. दोन्ही सरकार आमच्या हातात नाही, आज नाही तर उद्या निवडणुका येतील. कालच्या निवडणुकीला काम जसं झालं तसं काम झालं तर राज्य सरकार तसं हातात येत नाही मी बघतो. आणि राज्य सरकार हातामध्ये आलं तर ही दुखणी दुरुस्त करायला वेळ लागणार नाही. नेत्यांनी काही केलं नाही, पण तुम्ही लोक करायला तयार आहात तर तुमच्या पाठीशी शक्ती उभी करणं, तुम्हाला सहकार्य करणं या गोष्टीत लक्ष दिलं जाईल. आपण एका विचाराला राहू आणि हे दुरुस्त करू. लोकसभेच्या निवडणुकीला योग्य आहे ते तुम्ही केलं. आता विधानसभेची निवडणूक आहे, तिथे योग्य आहे ते करा. आणि उद्याच्या हे जे सगळे प्रश्न आहेत, मग ते या तालुक्याचे असतील, खाली इंदापूर तालुक्याचे असतील, हे जे पाणी खराब आहे ते निळेपासून ते खालपर्यंत सगळीकडे याचा त्रास आहे. आणि या संबंधीचे निकाल राज्य सरकारला घ्यायला लावावे लागतील आणि ते काम आपण मिळून या ठिकाणी करू.
मी काय अधिक बोलण्याच्यासाठी उभा नाही. 8 दिवसांनी आलो, मी तुम्हाला सांगितलं, एकेकाळी माझं इथे येणं जास्त असेल. आमचे काही सहकारी होते, त्यांची शेतीवाडी इथं नव्हती, पण शंकरराव दाते आणि आणखी काही लोक, आम्ही लाल यांच्या घरी जायचो. मोहम्मद म्हणून आमचे एक सहकारी होते इथे, मुस्लिम समाजाचं, त्यांचं घर. आता सांगितलं, शंकर पाटील होते, नारायण समाजी होते, हे अनेक लोक या ठिकाणी जीवाभावाचे होते आणि वर्षानुवर्ष त्यांनी साथ दिली, मला दिली, सुप्रियाला दिली आणि आपल्या इथला घरोबा हा तुम्ही लोकांनी कायम ठेवला. तोच आपण ठेवायचा निकाल घेऊया, एकत्र राहूया, लोकांची कामं करतील कशी होतील त्याच्यात प्रयत्न करूया. मला जमीन ही जी खराब व्हायला लागली आणि त्याचं कारण जमीन तुमची नदीकाठची ही काळीभोर झाली, लवकर जर लागत नाही. नदीचं पाणी आपण तिथं घेतो, तिथं लिफ्ट केलं त्याचं पाणी घेतो, नंतर पुन्हा ते नदीत जातं भिरकून आणि पुन्हा आपण घेतो. त्याच्यामुळं या जमिनीमध्ये लोणापण जमिनी दिसतात आणि त्याचा परिणाम पिकाचं उत्पादन हे हवं तसं नाही. त्यामुळे पाणी जसं शुद्ध करण्याचा विचार करावा लागेल, तशी जमीन सुद्धा नीट करायचा विचार सरकारला करायला भाग करावा लागेल आणि ते काम तुम्ही आम्ही सगळे मिळून करायला त्यांना लावू, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. आज.